मला तर माहीत आहे आपल्या महाराष्ट्रात भगवान शिवाला, महादेवाला पूजलं जातं, तर अजून दुसऱ्या देशात कोणत्या देवाला पूजलं जात असणार? तर चला बघूया. भारतात अनेक देव आहेत, पण शिव ही शक्ती सगळ्यांवर आहे. त्याला सहाय्यक योगी आणि महादेव मानलं जातं. तर त्याच्यात दुसरा आहे चीन. इथे गौतम बुद्ध या धर्मप्रवर्तक तर शांततेचा आणि ज्ञानाचा देव मानला जातो. तर तिसरं आहे अमेरिका. इथं ख्रिश्चन धर्माला प्रमुख प्रमुख येथे यश येशू ख्रिस्त हा तारणहार आहे, देवपुत्र म्हणून पूजला जातो. त्याचनंतर आहे इंडोनेशिया, जगात सर्वाधिक मुस्लिम असलेला देश. इथे अल्लाह हा एकमेव देव आणि नमाज ही श्रद्धेची भाषा आहे. तर त्याचनंतर आपला चौथा देश आहे, इथे आहे खास अंब अमतेरुसू सौर सूर्यदेव, जिच्यावर जपानी सम्राटांनी वंश वंशपरंपरा आधारलेली आहे. तर त्याचनंतर पाचवा पाचवा पाच देश आणि पाच देश श्रद्धा, एकच विश्वास. तर हा आता व्हिडिओ मागचा आपला निर्णय. तर भेटूया एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.